नमस्कार मित्रांनो, आज आपण banking va sahakar याचं पार्ट टू बघणार आहोत. पार्ट वन आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर हा व्हिडिओ बघून तो व्हिडिओ बघून घ्या. तर P D C C bank व इतर बँकेसाठी खूप महत्त्वाचं टॉपिक आहे. तर बघूया सहकारी बँक म्हणजे काय. ठीक आहे मित्रांनो, इथे सहकारी बँकाची व्याख्या दिली आहे आणि डायरेक्टली असं क्वेश्चन येऊ शकतं की सहकारी बँका म्हणजे काय. तर इथे सहकारी बँक म्हणजे भारतातील banking प्रणाली अंतर्गत येणाऱ्या वित्तीय संस्था ज्या त्यांच्या सदस्यासाठी सहकार्य परस्पर फायद्याच्या तत्वावर काम करतात. एवढं लक्षात ठेवायचं मित्रांनो. हां, ठीक आहे. आणि भारतातील सहकारी बँकेचे वैशिष्ट्ये, आता इथे वैशिष्ट्ये म्हणल्यावरती असं क्वेश्चन येऊ शकतं की ऑप्शनमध्ये वैशिष्ट्ये देऊ शकतात आणि कोणते वैशिष्ट्ये आहेत बरोबर चूक याच्या हा यावरती असले क्वेश्चन येऊ शकतात. तर ते त्यांच्या सदस्याचे आहेत जे बँकेचे मालक ग्राहक दोघेही आहेत. अशा प्रकारे असे म्हणता येईल की ग्राहक हे बँकेचे मालक आहेत. ठीक आहे. आणि सहकारी बँकांना असे नाव देण्यात आले आहे कारण त्यांच्या मागे भागधारकाचा सहकार असतो मित्रांनो, सहकार्याचा हेतू असतो. दोन नंबर. ठीक आहे. आता तीन नंबर आहे ते निर्णय प्रक्रियेत एक व्यक्ती एक मत या तत्वावर कार्य करतात आणि सहकार्य स्वमदत आणि ना नफा ना तोटा या तत्वावर व्यवस्थापित केले जातात. इम्पॉर्टंट आहे मित्रांनो हा पण. आणि कर्ज देण्यासोबत या बँका ठेवी देखील स्वीकारतात. हे आपण अगोदर कालच्या टॉपिकमध्ये बघितले, पण लक्षात ठेवायचे मित्रांनो. ठीक आहे. आता समोर बघूया. संबंधित राज्याने मंजूर केलेल्या राज्याच्या सहकारी संस्था कायद्याअंतर्गत त्या समाविष्ट व नोंदणीकृत आहेत म्हणजे असतात. ठीक आहे. राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्ड. काल मी सांगितलं नाबार्डचं नियंत्रण कोणत्या कोणत्या बँकावरती असते म्हणून, आर बी आयचं नियंत्रण वगैरे. ठीक आहे. दोन नियंत्रण म्हणल्यावरती बँकचं म्हणलं तर ग्रामीण जर असेल डायरेक्ट ग्रामीण तर नाबार्ड एक नंबर असते मित्रांनो, नाबार्ड. आणि दुसरा आहे आर बी आय. ठीक आहे. तर इथे भारतातील सहकारी क्षेत्राची सर्वोच्च संस्था कोणती आहे मित्रांनो? नाबार्ड. असलं डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतं. ठीक आहे. आता भारतातील सहकारी बँकेचे नियमन बघूया डिटेल्समध्ये. तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी. ठीक आहे. तर भारतातील सहकारी नियम Reserve Bank of India banking नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास.
हा जो एकोणपन्नासचा banking कायदा आहे मित्रांनो, सहकारी संस्थांना अर्ज कायदा एकोणीसशे पासष्ट अंतर्गत, ठीक आहे. रिझर्व्ह बँक या बँकेच्या banking पैलूचे नियमन करण्यासाठी जबाबदार आहे, जसे की भाग भांडवल पर्याप्तता, जोखीम नियंत्रित नियंत्रण आणि कर्ज देण्याचे नियमन वगैरे असते मित्रांनो. आणि संबंधित राज्य किंवा केंद्र सरकारचे सहकारी संस्थांचे निबंधक आर सी एस ते या बँकाच्या व्यवस्थापनाशी संबंधित पैलूचे नियमन करण्यासाठी जबाबदार असतात, जसे की निगमन, नोंदणी, व्यवस्थापन, लेखापरीक्षण, संचालक मंडळाचे अधिग्रहण, परिसमापन. हे मित्रांनो एवढं पॉईंट लक्षात आहे, ठीक आहे. आता जे व्यावसायिक बँक आहे आणि सहकारी बँक आहे, व्यावसायिक बँक म्हणजे काय झालं आहे मित्रांनो, हे जे दुसरे बँक आहेत एस बी आय वगैरे अदर बँक्स आहेत, यांचं आणि सहकारी बँकमध्ये काय फरक आहे ते बघूया. व्यावसायिक बँका संयुक्त भांडवल असतं व्यावसायिक बँकेमध्ये आणि यांचं सहकारी संस्था म्हणून असते मित्रांनो, ठीक आहे. आणि नियमन कायदा कोणता आहे सहकारी बँकेसाठी? एकोणीसशे चारचा सहकारी संस्था कायदा आणि banking नियमन कायदा व्यावसायिक बँकेसाठी एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे. हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतं की व्यावसायिक बँकेसाठी कोणता banking कायदा आहे, तर एकोण एकोणीसशे एकोणपन्नास आणि सहकारी बँकेसाठी एकोणीसशे चारचं, ठीक आहे. आणि थेट नियम म्हणजे नियंत्रण कोणाचं असतं? व्यावसायिक बँकेवरती आर बी आयचं असतं आणि सम सहकारी संस्थावरती सहकारी संस्थाच्या निबंधकांनी घालून दिलेली समजा, ठीक आहे. आता एस एल आर आणि सी आर आर आवश्यकता असते तुलनेने जास्त कशाला? व्यावसायिक बँकेला. आता C R R S L R काय आहे मित्रांनो, तर हे बँक रेटचेच प्रकार आहेत जे की आर बी आय व्यावसायिक बँकेवरती लावते, ठीक आहे. आणि जे व्यावसायिक बँकेवरती लावते त्याच्या प्रमाणात कमी लावते सहकारी बँकवरती, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि जे व्यावसायिक बँक आहे ते विविध मोठ्या मतलब सेवा देतात आणि जे सहकारी बँक आहे त्या लिमिटेड सेवा देतात. आणि कार्यक्षेत्र मोठ्या प्रमाणात ऑपरेशन सहसा देशभर असतात कार्यक्षेत्र मित्रांनो व्यापारी बँकेचं. आणि जे सहकारी बँक आहे त्यांचं ऑपरेशन म्हणजे कार्यक्षेत्र मर्यादित क्षेत्रापुरते असते. समजा डिस्ट्रिक्ट लेवलला, जसे की पुणे डिस्ट्रिक्ट बँक आहे, P D C C bank, तर पुणे जिल्हा म साठीच मर्यादित आहे मित्रांनो यांचं कार्य. ठीक आहे. आणि व्यापारी बँकेचं कसं आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये असतं. आणि मुख्य कार्य आहे मित्रांनो, व्यापारी बँकेचं मुख्य कार्य आहे निर्यात इत्यादी प्राधान्य क्षेत्रासह उद्योग, व्यापार, वाणिज्य यांना प्र प्रामुख्याने अल्पकालीन आहे, दीर्घकालीन नाही. अल्पकालीन वित्तपुरवठा म्हणजे कर्ज देणे, कर्ज देणे. ठीक आहे. आता सहकारी बँकेचं कार्य काय आहे? सहसा शेतकऱ्याच्या कर्जाच्या गरजा पूर्ण करतात, म्हणजे शेतकऱ्यांना कर्ज देते सहकारी बँक. ठीक आहे. एवढं प्रमुख कार्य आहे, मुख्य कार्य. आणि व्याजदर, आता सहकारी बँक ठेवीवर थोडा व्याजदर, जास्त व्याजदर असतो आणि व्यापारी बँकेचं कमी व्याजदर असतो मित्रांनो. कर्जदार, व्यावसायिक बँकेचे कर्जदार हे फक्त खातेदार असतात आणि त्यांना मतदानाचा अधिकार नसतो, त्यामुळे ते बँकाच्या कर्ज धोरणावर कोणताही प्रभाव टाकू शकत नाही ऑफिसली. आणि हे जे सहकारी बँकेचे आहे हे कर्जदार सदस्य भागधारक असतात, एवढं लक्षात, I am P point आहे मित्रांनो. कर्जदार सदस्य हे बँकेचे भागधारक असतात, त्यामुळे त्यांचा मतदानाच्या अधिकारामुळे बँकाच्या कर्ज धोरणा धोरणावर त्यांचा प्रभाव पडतो. I am P आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा. कर्ज देण्यामध्ये लवचिकता, आता हे व्यावसायिक बँक तर कर्ज देण्याच्या पर्यायामध्ये बाबतीत व्यावसायिक बँका कोणत्याही कडकपणापासून मुक्त आहेत. ठीक आहे. आणि सहकारी संस्था उपनियमाच्या कडक नियमामुळे सहकारी बँकांना लवचिकतेसाठी फारसा वाव नाही आहे. ठीक आहे. आता भारतातील सहकारी बँक रचना बघूया. तर मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. तर शहरी सहकारी बँका, ठीक आहे, तर ते शहरी निमशहरी भागात कार्य करते. शहरी भाग बँका शहरी व निमशहरी बँका हे सॉरी निमशहरी भागात काम करते. ते प्रामुख्याने लहान कर्जदारांना, व्यवसायांना कर्ज देतात. हे शहरी बँकाचे, सहकारी बँकाचे म्हणजे जे डिस्ट्रिक्ट लेवलला बँक आहे, जसे की P D C C bank, यांचे कार्य आहे मित्रांनो. आणि त्यांच्या नियम पद्धतीनुसार त्याचे दोन प्रकारामध्ये वर्गीकरण केले जाते, अनुसूचित बँका आणि नॉन शेड्यूल बँका. ज्या आर बी आयच्या ॲक्ट अनुसूचित बँका काय आहे मित्रांनो, आर बी आयचं जे ॲक्ट आहे एकोणीसशे चौतीसचं, त्याच्यामध्ये लिस्ट असलेल्या बँकांना अनुसूचित बँका असे म्हणतात. ठीक आहे, समोर बघूया ग्रामीण सहकारी बँका. आता ग्रामीण भागातील लोकांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करतात ग्रामीण सहकारी बँका. आणि कर्ज देण्याच्या प्रकारानुसार दोन उपश्रेणीमध्ये विभागले गेले आहेत, अल्पकालीन आणि दीर्घकालीन. दोन्ही पण कर्ज देऊ शकतात ग्रामीण सहकारी बँका. ठीक आहे. अल्पकालीन संरचना, ते लागवडीच्या कामासाठी बियाणे, खते खरेदीसाठी इत्यादीसाठी एक वर्षापर्यंत कर्ज देतात ग्रामीण बँका. कशासाठी? लागवडीच्या कामासाठी, बियाणे, खते खरेदीसाठी एक वर्षाच्या अल्प मुदतीसाठी कर्ज देतात आणि त्यांच्याकडे तीन सदस्यीय व्यवस्था असते. ठीक आहे. आता राज्य सहकारी बँका, प्रत्येक राज्याची स्वतःची राज्य सहकारी बँक असते. ठीक आहे, आणि ती त्या विशिष्ट राज्यातील सहकारी बँकासाठी सर्वोच्च संस्था असते. म्हणजे इथं ज्या आपल्या ग्रामीण सहकारी बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, त्यांच्यावर नियंत्रण सर्वोच्च संस्था कोणती असते त्यांची? राज्य सहकारी संस्था. ठीक आहे मित्रांनो, राज्य सहकारी बँका, आणि ते राज्य पातळीवर काम करते. ठीक आहे, आणि हे एका बाजूला आर बी आय आणि नाबार्ड आणि दुसऱ्या बाजूला मध्यवर्ती बँक, जिल्हावर्ती बँक आणि प्राथमिक बँक पतसंस्था यांच्या मध्यस्थाचे काम म्हणून बघतात. ठीक आहे, जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँक ते जिल्हा पातळीवर काम करतात, त्यांना राज्य सहकारी बँकेकडून कर्ज मिळते. प्राथमिक कृषी पतसंस्था व व्यक्तींना कर्ज त्या देतात. ठीक आहे, आता बघूया प्राथमिक कृषी पतसंस्था. या ही भारतातील एक मूलभूत एकक व सर्वात लहान सहकारी पतसंस्था आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं. डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतं की भारतातील एक मूलभूत एकक आणि सर्वात लहान सहकारी पतसंस्था कोणती आहे, तर प्राथमिक कृषी पतसंस्था ही आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि ते ग्रामपंचायत आणि गाव पातळीवर काम करते. हा I am P point आहे मित्रांनो, याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, आणि ते त्यांच्या सदस्यांना शेतीच्या उद्देशाने अल्पकालीन कर्ज, म्हणजे अल्पकालीन कर्ज किती, एक ते तीन वर्षासाठी प्रदान करतात.
आणि याच्यामध्ये दीर्घकालीन काय आहे? जमीन विकास, पंप खरेदी उद्देशासाठी मध्यम आणि दीर्घ निधीचा म्हणजे दीड ते पंचवीस वर्षापर्यंत कर्ज देतात. त्यांच्याकडे दोन स्तरीय व्यवस्था असते. ठीक आहे. राज्य सहकारी कृषी ग्रामीण विकास बँका C S C A R D B आणि राज्य सहकारी कृषी आणि ग्रामीण विकास बँका आणि कृषी व ग्रामीण विकासाच्या उद्देशासाठी दीर्घकालीन कर्ज देण्यावर लक्ष केंद्रित करतात. ठीक आहे मित्रांनो, आता भारतातील सहकारी बँकाचे महत्त्व जाणून घेऊया. हा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो याच्यामधलं. तर महत्त्व, आर्थिक समावेशन हा एक महत्त्व आहे. समाजातील banking सुविधापासून वंचित व banking सुविधापासून घटकापासून ते पोचू पोचून ते आर्थिक समावेशनाला चालना देण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात सहकारी बँका. ठीक आहे मित्रांनो, ग्रामीण भागापर्यंत banking सुविधा पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम सहकारी बँक करतात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि कर्जाची सोपी उपलब्धता करून देतात, बचतीस प्रोत्साहन देतात. ठीक आहे, बचतीसाठी प्रोत्साहन देतात. ग्रामीण गर गरजानुसार तयार केलेले ठेव खाते देऊन ते बचतीच्या सर्वांनी प्रोत्साहन देतात. ठीक आहे, स्थानिक विकास करून देतात, ग्रामीण विकास आणि आर्थिक साक्षरता प्रोत्साहन करतात, एवढं पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. आता banking नियमन सुधारणा कायदा दोन हजार वीस हा लेटेस्ट टॉपिक आहे, याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. काही काही बाबीशी संबंधित संकटाच्या पार्श्वभूमीवर banking नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा दोन हजार वीस कायद्याने करण्यात आली आहे. You C B आणि बहुराज्य सहकारी बँकांना भारतीय रिझर्व्ह बँकच्या थेट देखरेखीखाली आणण्याचे उद्दिष्ट आहे. कायद्याचे उद्दिष्ट काय आहे? जे you C B सर्व you C B आणि बहुराज्य सहकारी बँकांना भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आर बी आयच्या थेट देखरेखीखाली आणण्याचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, आणि समोर कायद्याचे प्रमुख उद्दिष्ट बघूया.
यापूर्वी सहकारी बँकांना banking नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या अनेक तरतुदीमधून सूट देण्यात आली होती, पण दोन हजार वीसच्या दुरुस्ती कायद्यानुसार यापैकी काही तरतूद त्यांच्यावर लागू होतात, ज्यामुळे कायद्याअंतर्गत त्यांचे नियमन व्यावसायिक बँकेसारखेच आहे. व्यावसायिक बँक कोणत्या, ज्या आपण अगोदर सांगितल्या त्या एस बी आय वगैरे, या एस बी आय बँका ज्याच्यावर डायरेक्ट नियंत्रण एकोणीसशे चौतीसच्या ॲक्टनुसार आर बी आय करते. ठीक आहे. आता दुसरं आहे व्यवस्थापन, भांडवल, लेखापरीक्षण, समारोप या बाबतीत सहकारी बँकावर आर बी आयचे नियमन नियंत्रण वाढवण्याचे प्रयत्न आहे. आणि या बँकाच्या अध्यक्षाच्या नियुक्तीसाठी आर बी आयच्या अटी पात्रता लिहून लिहून देऊ शकते आर बी आय. पूर्वी ते फक्त बहुराज्य सहकारी बँकासाठीच परवानगी होते. ठीक आहे. योग्यता योग्य निकष पूर्ण न करणाऱ्या अध्यक्षांना रिझर्व्ह बँक काढून टाकू शकते आणि योग्य व्यक्तींना नियुक्ती करू शकते. हे अधिकार कोणाचा आहे? आर बी आयचा आहे. ठीक आहे. आणि पात्र सदस्यांची पुरेशी संख्या सुनिश्चित करण्यासाठी महासंचालक मंडळ पुनरुच्चार करण्याचे निर्देश ते देऊ शकतात. राज्य सरकारशी सल्लामसलत केल्यानंतर आर बी आय सहकारी बँकेच्या संचालक मंडळाला हटवू शकते. आर बी आय संचालक मंडळाला कसं हटवू शकते क्वेश्चन येऊ शकतं, राज्य सरकारशी सल्ला मसलत केल्यानंतर. ठीक आहे. आता यामुळे आर बी आयला सार्वजनिक हितासाठी बँकेचे विलिनीकरण पूर्ण पुनर्रचना करण्यासाठी परवानगी मिळाली आहे मित्रांनो, या ॲक्ट सुधारणा ॲक्टनुसार.